आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर शनिवारी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. ही जन्माष्टमी आज शुक्रवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत आहे आणि उद्या शनिवारच्या दिवशी संपूर्ण दिवस ही अष्टमी तिथी असणार आहे. उद्या रात्री साडेनऊपर्यंत ही अष्टमी तिथी असणार आहे. कृष्णाचा जन्म हा अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर झालेला होता, त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव या दिवशी साजरा केला जातो. आणि बघा, आपल्याला शनिवारी जन्माष्टमी दिवशी एका झाडाला अवश्य स्पर्श करायचा आहे. शनिवारी अष्टमी तिथी आहे, त्याचबरोबर गोपाळकाला देखील आहे. त्यामुळे बघा, तुम्ही उपवास केलेला नसेल किंवा जन्माष्टमी दिवशी तुम्हाला कोणताच उपाय करणं शक्य झालं नाही तर फक्त या झाडाला तुम्ही स्पर्श करायचा आहे. काही झाडांना, काही वनस्पतींना, काही पानांना, काही फळांना आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. या झाडांना धार्मिक महत्त्व असल्यामुळे या झाडांना शुभतिथी दिवशी स्पर्श करणे अत्यंत फायदेशीर आणि लाभदायक ठरत असते. जर आपण जन्माष्टमी या तिथी दिवशी या झाडाला, या वृक्षाला स्पर्श केला, आपल्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, अडचणी आहेत, त्याचबरोबर जे काही विघ्न आपल्या कामामध्ये येत आहेत, कामं अडकलेली आहेत, तर ती पूर्ण होतात, ती मार्गी लागतात. एवढे या वृक्षाला, या झाडाला महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे बघा, तुम्ही उद्या अष्टमी दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. काही वनस्पती, काही झाडं सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असतात. ती वनस्पती किंवा ते झाड आपल्या घराच्या अंगणामध्ये असेल किंवा आपल्या घराच्या जवळपास असेल आणि आपण फक्त त्या वनस्पतीला पाहिलं तरी देखील सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये वाढते किंवा आपल्या घरामध्ये वाढत असते. त्याचबरोबर काही वनस्पतीच्या, काही झाडांच्या प्रभावाने आपली अडलेली कामं देखील मार्गी लागतात. त्यामुळेच बघा, आपण आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये काही सकारात्मक झाडं, वनस्पती ही नेहमी लावत असतो. यामुळे अनेक शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडून येतात, आपल्या कामांमधली विघ्न दूर होतात. त्याचबरोबर आपले जे बंद पडलेले नशीब आहेत ते देखील उजळण्यास सुरू होते. बऱ्याच वेळेला असं होतं, मेहनत कष्ट करून देखील आपण इतरांच्या मागे पडतो आणि आपण म्हणतो आपलं नशीबच आपल्याला साथ देत नाही. त्यामुळे अशा शुभ तिथी दिवशी नक्कीच तुम्ही या झाडाला स्पर्श करायचा आहे.
हे जे झाड आहे तर या झाडाला अगदी पुराण कथांमध्ये देखील त्याचा उल्लेख आढळतो. देवी देवतांनी देखील या झाडांचे पूजन केलेलं आहे. त्यामुळे बघा हे झाड जे आहे ते अत्यंत पूजनीय आहे. त्यामुळे जन्माष्टमीचा जो दिवस आहे तो अतिपवित्र समजला जातो. श्रीकृष्णाला म्हणजेच भगवान विष्णूंना हा दिवस समर्पित असतो, कारण श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे. आता कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, त्या झाडाचे नाव काय आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी शनिवारी आहे जन्माष्टमी, या दिवशी गोपाळकाला आहे. काही गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील नक्कीच करू शकता, यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढते. अशा या शुभतिथी दिवशी तुम्ही उद्या लवकर स्नान करून अंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करत असताना चिमूटभर हळद, तीळ आणि एक तुळशीचं पान हे टाकायचं आहे. त्याचबरोबर स्नान झाल्यानंतर आपल्या उंबरठ्यावर, आपल्या दरवाजावर गोमूत्र शिंपडायला विसरू नका. मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. देवपूजा जी आहे नित्यदेवपूजा ती करायची आहे. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णाला आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. श्रीकृष्णाचे पूजन करायचे आहे. दूध, दही, साखर, मध, त्याचबरोबर पंचामृताने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. हळदीच्या दुधाने श्रीकृष्णाला अभिषेक करून घेण्याला खूप महत्त्व आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला उद्या विसरू नका. श्रीकृष्णाला जे पदार्थ प्रिय होते तर ते आपल्याला नैवेद्य म्हणून आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत, ज्यामध्ये लोणी, दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ, त्याचबरोबर पोहे, चणा डाळ हे थोडेसे भिजवून घ्यायचे, त्यामध्ये दही, साखर हे मिक्स करायचं आणि असा नैवेद्य आपल्याला श्रीकृष्णाला दाखवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि बघा अशा प्रकारे लोणी, दूध किंवा दुधाचे पदार्थ, पोह्याचा जो आपण गोपाळकाला केलेला आहे तर तो देखील नैवेद्य दाखवल्यानंतर घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. या नैवेद्याला उद्या खूप जास्त महत्त्व आहे. उद्या जन्माष्टमी आहे, गोपाळकाला आहे, त्यामुळे घरामध्ये मोर पीस जो असतो, मोरपंख तो आणायचा आहे. मोरपंख हा सुंदरता, त्याचबरोबर साधेपणा आणि भरभराटीचे प्रतीक आहे. मोरपंख आणून तुम्ही श्रीकृष्णाला देवघरामध्ये ते अर्पण करायचं आहे आणि एक मोरपंख तुम्हाला मुख्य दरवाजावर लावायचं आहे. यामुळे आपल्या घराची भरभराट होते, माता लक्ष्मी अखंड वास करते. या काही गोष्टी आहेत त्या आपण उद्या जन्माष्टमी दिवशी करायच्यात. आता बघूया कोणत्या झाडाला आपल्याला उद्या जन्माष्टमी दिवशी शनिवारी स्पर्श करायचा आहे. तर बघा उद्या तुम्हाला काय करायचं आहे, अंघोळ केल्यानंतर, स्नान केल्यानंतर एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि ते झाड म्हणजे शमीचे झाड. शमीच्या झाडाला पुराणांमध्ये देखील खूप महत्त्व आहे. पौराणिक कथांमध्ये शमीच्या झाडाचा विशेष करून उल्लेख आढळतो. रामायण महाभारतामध्ये या शमीच्या झाडाचा उल्लेख आहे. शमीचे झाड हे अत्यंत पवित्र झाड किंवा पवित्र वनस्पती म्हणून ओळखले जाते. त्यामुळे धार्मिक महत्त्व या शमीच्या झाडाला खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. शुभ कार्याच्या दिवशी किंवा शुभ कार्य सुरू करण्याच्या आधी शमीच्या झाडाची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. जर आपण शमीच्या झाडाचे पूजन करून एखाद्या शुभ कार्याला सुरुवात केली तर त्या कार्यामध्ये नक्कीच आपल्याला विजय मिळतो आणि ते कार्य आपले सिद्धीस जाते, त्यामध्ये आपण यशस्वी होतो असं म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार जेव्हा प्रभू श्री रामचंद्र रावणाशी लढाई करण्यासाठी, युद्ध करण्यासाठी निघाले होते तेव्हा त्यांनी शमीच्या झाडाचे पूजन सर्वप्रथम केले आणि त्यानंतर ते रावणाशी युद्ध करायला गेले आणि प्रभू श्री रामचंद्रांना त्या युद्धामध्ये विजय प्राप्त झाला. त्याचबरोबर असा देखील उल्लेख आढळतो की जेव्हा पांडव वनवासाला गेले तेव्हा त्यांनी त्यांची जी काही शस्त्र अस्त्र होती तर ती शमीच्या झाडामध्ये लपवून ठेवली. त्यामुळे बघा या शमीच्या झाडाला विशेष महत्त्व आहे आणि शमीचे झाड हे एक विजयाचे प्रतीक म्हणून देखील ओळखले जाते. त्यामुळेच बघा शमीच्या झाडाला विजयाचे, यशाचे, भरभराटीचे प्रतीक समजले जाते. जेव्हा आपण शुभ कार्याच्या आधी अशा प्रकारे शमीच्या झाडाचे पूजन करतो तेव्हा आपल्या प्रत्येक कामातील विघ्न दूर होऊन आपले काम यशस्वी होते. तर आपल्याला उद्या काय करायचं आहे, शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे कुठे शमीचं झाड आहे तिथे तुम्ही जायचं आहे, त्याला आपला उजवा हात स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मस्तकाला तो हात स्पर्श करायचा आहे. त्याचबरोबर आपलं मस्तक देखील त्या झाडाला अशा प्रकारे स्पर्श करायचा आहे. आपल्या कपाळाचा स्पर्श त्या झाडाला झाला पाहिजे. त्याचबरोबर तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं दूध, हळद हे घेऊन जायचं आहे, थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे. दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करून आपल्याला अशा प्रकारे ते दूध आणि पाणी जे आहे तर शमीच्या झाडाला अर्पण करायचे. शमीच्या झाडाला अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तिथे पूजन करायचं आहे. त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर त्या झाडासमोर तुम्हाला बोलून दाखवायचे आहे. जे काही अडलेलं काम आहे किंवा ज्या कामामध्ये तुम्हाला यश हवं आहे ते तुम्हाला तिथे बोलून दाखवायचे आणि अशा अशा कामामध्ये मला यश मिळावं, माझा विजय व्हावा, माझ्या कुटुंबाची प्रगती व्हावी अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. त्यामुळे नक्की उद्या तुम्ही अशा प्रकारे शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. जन्माष्टमी दिवशी जर तुम्ही अशा प्रकारे शमीच्या झाडाला जर तुम्ही स्पर्श केला तर बघा प्रत्येक कामामध्ये तुम्ही यशस्वी होता. त्याचबरोबर तुमचं जे काही अडलेलं काम आहे त्यातले विघ्न दूर होऊन नक्कीच ते काम पूर्णत्वाला जातं. त्यामुळे उद्या शनिवारी शमीच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आणि बघा शनीचे दोष दूर करण्यासाठी शमीचे झाड अत्यंत महत्त्वाचं आहे. जो कोणी व्यक्ती शनिवारच्या दिवशी शमीच्या झाडाचे पूजन करतो, तिथे एक दिवा लावून येतो, तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामधले शनीचे दोष दूर होतात आणि ज्या व्यक्तीवर शनी महाराजांची कृपा होते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. अगदी रात्रीत त्या व्यक्तीचे आयुष्य पालटते आणि सकारात्मक गोष्टींनी त्या व्यक्तीचं आयुष्य भरून जातं. त्यामुळे उद्या शनिवार आहे, जन्माष्टमीचा दिवस आहे, उद्या नक्की तुम्ही शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. इतर कोणताही उपाय करणं शक्य नाही आहे, उपवास करणं शक्य नाही आहे तुम्हाला जन्माष्टमीचा, तर तुम्ही हे तरी काम नक्कीच करू शकता. जिथे कुठे शमीचं झाड आहे तिथे तुम्ही नक्की जा आणि अशा प्रकारे तिथे दूध, हळद, पाणी हे अर्पण करायचं आहे. शक्य झाल्यास एक दिवा तुम्ही लावू शकता किंवा दिवा लावणं शक्य नाही तर थोडासा कापूर तुम्ही तिथे जाळू शकता आणि अकरा प्रदक्षिणा शमीच्या झाडाला मारायच्यात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला तुमचं मस्तक त्या झाडाला स्पर्श करायचा आहे किंवा उजवा हात त्या झाडाला लावून तुमच्या कपाळाला तो हात तुम्हाला लावायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या शनिवारी करता येईल.